सांगली जिल्हा पोलीस मुख्यालयामध्ये पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या अध्यक्षतेखाली सेवानिवृत्त पोलीस अधिकारी आणि पोलीस कर्मचारी यांचा सेवानिवृत्ती सत्कार समारंभ ठेवण्यात आला. या प्रसंगी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या हस्ते सत्कार संपन्न झाला. तसेच पोलीस उपअधीक्षक रितू खोकर यांच्या हस्ते सुद्धा सत्कार करण्यात आले. निवृत्त झालेले अधिकारी आणि कर्मचारी पुढीलप्रमाणे: श्रीकांत जाधव, चंद्रकांत कुंडले, लक्ष्मण मोरे, शंकर पवार, शरद राडे, लक्ष्मण मोरे, जितेंद्र कांबळे, शामराव चगुले, सिद्धाप्पा रुपनर, शशिकांत नांगरे पाटील, विजय पाटील, बाळू सनगर, अरुण सुतार, बाबुराव पाटील, शंकर पाटील आणि इतर अधिकारी कर्मचाऱ्यांचा शाल श्रीफळ देऊन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज.